नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. पूर्वी आपण याला ऑफबीट म्हणायचो या चॅनलला. ऑफबीटचा अर्थसुद्धा तोच आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे उन्हाळा आणि उन्हाळ्याशी उन्हाळ्याशी संबंधित काही बाबी. आता उन्हाळा आला की तापमान वाढायला लागतं आणि त्या तापमानाचे चटके आपल्याला सहन करावे लागतात, कारण आपण दिवसेंदिवस हरित आच्छादन नष्ट केलेलं आहे आणि त्याची फळं आपल्याला भोगावी लागणार आहेत, आपल्याला, आपल्या पुढच्या पिढ्यांना. तर असा उन्हाळा आला की आपण टोपी असेल, त्याच्यानंतर काय रुमाल असेल, गमछा असेल, ह्याची सोय करतो. छत्री असेल, काही लोकं छत्री वापरतात. त्याच्यानंतर आपण सावलीचा आधार घेतो. सावलीच्या आधाराने काम करणे, विश्रांती घेणे, म्हणजे जे लोकांना क्षेत्रीय स्तरावर काम करावं लागतं, साईटवर काम करावं लागतं, शेतात काम करावं लागतं, त्यांना या सगळ्या गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. कुठे पंखे असतात, कुठं कूलर असतात, कुठं एअर कंडिशनर असतात, म्हणजे एअर कंडिशनिंग युनिट असतात. तर जसं जसं जिथं जिथं जी गरज आहे त्याप्रमाणे तापमान नियंत्रित केलं जातं. आता उन्हाळ्यामध्ये आपण असं म्हणतो की शरीरातलं पाणी जास्तीत जास्त शोषून घेतल्यामुळे आपण पाणी घेत राहायला हवं. म्हणजे पाणी असेल, ताक असेल, लिंबू सरबत असेल, त्याच्यानंतर कोकम सरबत असेल, या सग किंवा आपलं जे काही आपल्याकडे फळं आहेत या या मोसमात येणारी, कलिंगड असेल, टरबूज असेल, संत्रा असेल, पाण्याचं पाण्याचा अंश किंवा पाण्या प फळांचा रस शरीराला आपण द्यायला हवा, जेणेकरून पाण्याची गरजही भागली जाईल आणि पोषक जे अन्नद्रव्य आहेत ती आपल्या शरीराला प्राप्त होतील. असं हे उन्हाळ्यासाठी आपण आपली तयारी करतो, तजवीज करतो. आणि बरेच लोकं फ्रीजमधलं पाणी पितात, शीतपेय पितात. मग ते फँटा असेल, माझा असेल, थम्सअप असेल, लिमका असेल, कोका कोला असेल, जे काय असेल ते ते शरीराला किती हितकारक आहेत, किती अपायकारक आहेत हे त्याचा त्यांनी अभ्यास करून निर्णय घ्यायचा आहे. परंतु आपण पूर्वापार असं म्हणत आलेलो आहोत आणि पूर्वी पण ही सोय होती की आपण भांड स्वच्छ भांड्यात पाणी भरून ठेवलं आहे, त्याला फडकं लावलेलं आहे आणि ते पाणी नंतर कालांतराने थंड होतं, किंवा माठामध्ये पाणी साठवून ठेवलेलं आहे, माठ सावलीत ठेवलेला आहे आणि ते थंडगार पाणी आपण पित असतो. म्हणजे विचार करा की कुंभाराने तयार केलेला ते मातीचं भांडं आहे जे आपण पाणी थंड करण्यासाठी वापरतो आहे. मग ते मटका असेल, मग तो माठ असेल, मग तो डेरा असेल, मग तो रांजण असेल, म्हणजे पाणी आणि त्याचं काम एकच, पण ते कशात साठवलं जातं आहे ह्याच्यानुसार त्याचं नाव ठरत आहे. असं हे मराठी भाषेतलं वेगळं असं भाषेचं वैभव आहे आणि त्याचप्रमाणे मराठी संस्कृतीचं हे एक भूषण आहे. म्हणजे ज्याप्रमाणे गदिमा म्हणतात की फिरत्या चाकावरशी फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. म्हणजे हे जे आपलं मडकं आहे हे देवाने घडवलेलं आहे. जगाचं जे चाक आहे, जगाच्या चलन व वलनाचं, कार्यान्वयनाचं, त्याच्यावर हे मातीचं मडकं म्हणजे हा देह घडवलेला आहे. आणि असा देह घडवणारा जो विठ्ठल आहे कुंभार, तो वेडा कुंभार आहे विठ्ठल, असं गदिमा त्याच्यामधून आपल्याला सूचित करतायत. आता माठ मडकं असेल, मी सांगितलं की ते पाण्याच्या विविध कामांसाठी वापरलं जातं. तसंच एक मोठा माठ मडका असेल तर दहीहंडीला वापरलं जातं. अंत्ययात्रेला निखारासुद्धा त्या मडक्यात घालूनच नेला जातो. त्याच्यानंतर आपण जे खारेमुरे, खारे शेंगदाणे, शेंगदाणे फुटाणे खातो, तिथंसुद्धा छोटं एक मातीचं भांडं असतं ज्याच्यामध्ये निखारे ठेवून त्याच्या साह्याने ते शेंगदाणे फुटाणे गरम केले जातात, म्हणजे उबवले जातात. असं एकाच भांड्याचे किती वेगळे वेगळे उपयोग आहेत. आणि आता तर मातीच्या भांड्यात जेवण करावं म्हणजे भाजी वगैरे करावी, मातीच्या तव्यावरच भाकरी आणि पोळ्या कराव्यात, असं नवीन नवीन शास्त्रीय संशोधन, आयुर्वेदिक संशोधन जे आरोग्याला पोषक आहे, शरीराला पोषक आहे, ते वारंवार पुढे येतं आहे. मातीच्या भांड्यातच दही लावावं, विरजण लावावं, जेणेकरून ते भांडं त्या दुधातलं पाणी शोषून घेऊन घट्ट असं आपल्याला दही मिळेल. असे हे विविध मातीचं भांडं, त्या ते सच्छिद्र असणं, त्याच्यातून हवा जाणे येणे आणि ह्याच्यातून पदार्थांना मिळणारं जे पोषण तत्व आहे त्याबद्दल आपल्याला आपलं आयुर्वेद, निसर्ग उपचार, आपली संस्कृती हे सगळं सांगत आहे. आणि कदाचित त्या मातीच्या भांड्याची, कुंभाराची आणि विठ्ठलाची एक प्रकारची उपमा देऊनच गदिमांनी हे सगळं त्या गीताच्या माध्यमातून आपल्या पुढे उभं केलेलं आहे. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, विठ्ठला तू वेडा कुंभार. म्हणजे प्रत्येक घट आहे मातीचा, त्याचा आकार वेगळा आहे. आता गावाकडे उतरंड असते, मोठा माठ, छोटा माठ, छोटा माठ, छो छोटी छोटी बा मातीची भांडे, तिला उतरंड म्हणतात. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, मुखी पुनाच्या पडते लोणी कुणा मु मुखी अंगार. मी आत्ता सांगितलं, चुरमुरे वगैरे शेंगदाणे गरम करण्यासाठी ते एका छोट्याशा मातीच्या भांड्यात निखारा ठेवून ते गरम केले जातात. मुखी पु कुणाच्या पडते लोणी, काही माठांमध्ये लोणी लावून ठेवलेलं जातं, म्हणजे दही वगैरे असेल त्याच्यानंतर ती लोण्याची प्रक्रियासुद्धा त्या माठात केली जाते. त्यामुळे कुणाच्या कुठल्या माठात लोणी होईल, कुठल्या माठात म्हणजे कुठल्या मातीच्या भांड्यात अंगार येईल हे काही सांगता येत नाही. तसं आपल्या प्रत्येकाचं दैवसुद्धा वेगळं वेगळं असतं. कुणाला शीतलता प्राप्त होते, कुणाला उष्णता प्राप्त होते, कुणाला चटके प्राप्त होतात, कुणाला अत्यंत त म्हणजे मुलायम वाळू किंवा गालिचा प्राप्त होतो, कुणाला रखरखत्या उन्हात काम करावं लागतं, कुणाला सावलीत काम करावं लागतं. असं प्रत्येकाचं हे सगळं दैव आणि देव आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता समजा गदिमांचं ते आपण जे गीत आहे त्याचाच जर पुन्हा अभ्यास केला तर त्याच्यामध्ये जे त्यांनी पुढे सांगितलेलं आहे, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्याशिवाय ते कोणा ना कळे, मुखी पुनाच्या पडते लोणी कुणामुखी अंगार, विठ्ठला तू वेडा कुंभार, असं त्याच्यात म्हणलेलं आहे. आणि त्याच्याही पुढे जात, माती आणि उजेड वारा तूच मिसळशी सर्व पसारा, माती आणि उजेड वारा तूच मिसळशी सर्व प्रसारा, देहच मग ये आकारा, असं असं त्याच्यात नमूद केलं आहे की पंचमहाभूतं आहेत, ती पंचमहाभूतं एकत्र केल्यानंतर हा मानवी देह प्राप्त होतो. माती आणि उजेड वारा तूच मिसळशी सर्व पसारा, देहच मग ये येई आकारा, तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंत ना पार. म्हणजे हे पंचमहाभूत गोळा करूनही तू हा देह तयार करतो, ही उतरंड तयार करतो. मानव समाजामध्ये उतरंड असते, कोण लोट कोणी मोठा असतो, कोणी लहान असतो, कोणी श्रीमंत असतो, कोणी गरीब असतो, कोणी मध्यमवर्गीय असतो, कोणी निम्न मध्यमवर्गीय असतो. म्हणजे ती एक प्रकारची जा एक प्रकारची सामाजिक श्रेणी झाली किंवा सामाजिक स्तर झाला, म्हणजे उतरण झाली. तिचा अंतही नाही आहे आणि पारही नाही आहे. अशा प्रकारचं गदिमा त्याच्यात व वर्णन करतात. म्हणजे आपण विषयाला सुरुवात केली मातीच्या साध्या भांड्यापासून आणि तो विषय गदिमांनी मानवी देहाच्या चिंतनापर्यंत नेऊन ठेवलेला आहे. असं हे मातीच्या भांड्याचं साकार रूप आहे, कारण आपलं देह ही सुद्धा मातीच आहे. उद्या आपल्या देहाचं पुढे जिथं आप जेव्हा आपल्या देहातून राम निघून जाईल, त्याच्यानंतर लोक जे काही संस्कार करणार आहेत त्याच्यानंतर अस्थि आणि रक्षाच उरणार आहे, म्हणजे एक प्रकारची मातीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे माठ डेरा, रांजण आणि मटका या माध्यमातून सुरू झालेला आपला विषय कुठपर्यंत येऊन थांबला हे आपण थोडंसं त्याचं मनन करूया, चिंतन करूया. आणि सोबत गदिमांचं प्रतिभावान असं काव्य आहेच की विठ्ठला तू वेडा कुंभार. म्हणजे असं नामदेवांच्या बाबतीत म्हणायचं की त्यांचं ते थोडे रागट आहेत, तापट आहेत आणि त्यांचं जे मडकं आहे म्हणजे गोरा कुंभार ते मडक्याची तपासणी करायचा आणि गोरा कुंभारने थोडं ठोकून पाहिलं तर ते त्यांना आवडलं नाही, त्यामुळे ह्या मडक्यावर आणखी प्रक्रिया करायला हवी, म्हणजे त्यांनी आणखी प्रगल्भ व्हायला हवं, आणखी शांत प्रशांत व्हायला हवं, चित्तात शांतता हवी असं त्यांचं म्हणणं आहे, असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तेव्हा या मातीच्या भांड्याच्या निमित्ताने कुंभाररूपी विठ्ठलाला नमस्कार करूया. त्याचं जे हे समाजाचं रूप उतरंड ह्या स्वरूपात त्याने पुढं आणलं आहे आणि मातीच्या आपल्या देहाचा जो घट आहे त्या घटालाही त्याने घडवलं आहे आणि तो घट मातीतून आलाय, मातीत जाणार, हे तत्त्वज्ञान आपण समजून घेऊया आणि इथे हा व्हिडिओ पूर्ण करूया असं मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. गदिमांचं ते गीत तुम्हा तुम्ही पुन्हा ऐका, पुन्हा समजून घ्या. एखादं कडवं आज त्याच्यातलं राहिलं असेल चर्चा करायचं, परंतु त्याच्या वाचून काय अडत नाही. आपल्याला विषयाच्या त्या मर्मापर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत जाण्याचा प्रवास आपण सुरू केलेला आहे. धन्यवाद. तुमच्या कॉमेंट्सची मी वाट पाहतोय, ते जरूर लिहा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.